मंडळी, dohale jevan, ज्याला Oti Bharn असंही म्हटलं जातं, हा कार्यक्रम 9 प्रकारे करता येतो आणि हे 9 प्रकार कोणकोणते आहेत तेच आता या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, घरात जेव्हा गोड बातमी येते ना तेव्हा सगळं घर आनंदून जातं आणि घरातल्यांची गडबड सुरू होते. काय करू आणि काय नको असं घरातल्या सगळ्यांनाच होऊन जातं. आणि मग जी महिला गरोदर असते तिचे लाड पुरवणं, तिच्यासाठी तिला आवडणाऱ्या वस्तू खाऊ घालणं, तिचे डोहाळे पुरवणं हे सुरू होतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती डोहाळे जेवणाची तयारी. साधारण 6व्या महिन्यानंतर हे डोहाळे जेवण करायला सुरुवात होते. पण या डोहाळे जेवणाबद्दल फारशी माहिती आपल्याला नसते. फक्त हिरवी साडी घालायची, भरपूर छान छान फुलांचे दागिने घालायचे आणि तिच्या पुढे विविध पदार्थांनी सजलेली थाळी ठेवायची, छान छान फोटो काढायचे. पण या पलीकडे सुद्धा डोहाळे जेवणाला अर्थ आहे आणि हे डोहाळे जेवण तुम्ही 9 प्रकारे करू शकता. खरं तर डोहाळे पूर्ती हा शब्द आला कुठून, तर दोहोदपूर्ती या शब्दापासून आलेला आहे. दोहोदपूर्ती म्हणजेच काय? दोहोद या शब्दाचा अर्थ आहे द्विहृदया, दोन हृदय असलेली, अर्थात एक तिचं आणि एक गर्भस्थ बाळाचं. या संकल्पनेतूनच हा शब्द तयार झाला आहे. याचेच पुढे प्राकृत रूप डोहाळे असे झाले. साधारणपणे 4थ्या महिन्यात गर्भस्थ बालकाच्या हृदयामध्ये चेतना प्रवेश होतो. त्यानंतर गर्भाचे हृदयस्पंदन अधिकाधिक स्पष्ट होत असल्या कारणाने गर्भिणीस दो हृदया असं म्हटलं जातं, अर्थात दोन हृदयांची. गर्भिणीच्या मनस्थितीचं प्रतिबिंबही गर्भस्थ बालकावर पडत असतं आणि म्हणूनच गर्भिणीने आनंदी असणं, प्रसन्न असणं, सद्विचार करणं आवश्यक असतं. त्यासाठी घरातल्या मंडळींनी तिला प्रसन्न ठेवण्यासाठी प्रयत्न करणं आवश्यक असतं आणि डोहाळे जेवण सुद्धा हाही त्यातलाच एक भाग आहे. गर्भिणीने काम, क्रोध, भय, मद, मत्सर या सगळ्या विकारांपासून लांब राहण्याचा प्रयत्न करायचा असतो. यासाठी चांगली चांगली धार्मिक पुस्तकं तिला वाचायला दिली जातात. मोटिवेशनल बुक्स याचा अर्थ प्रेरणादायी पुस्तकं सुद्धा तिला वाचायला दिली जातात. दोहोदपूर्ती ही 2 प्रकारे करायची असते, अर्थात डोहाळे जेवण 2 प्रकारे केलं जातं. पहिला प्रकार म्हणजे गर्भिणीला आवडत्या वस्तू पुरवणे आणि नावडत्या वस्तू समोर न आणणे, आणि दुसरा प्रकार म्हणजे तिचं ओटी भरण, अर्थात तिची ओटी भरणे. हे दोन्ही प्रकार डोहाळे जेवणामध्ये केले जातात. गर्भिणीची ओटी भरण 5व्या किंवा 7व्या महिन्यामध्ये घरामध्येच केलं जातं आणि त्यानंतर ओटी भरण निरनिराळ्या निमित्ताने वेगवेगळ्या ठिकाणी केलं जातं. हा एक कौतुक सोहळा आहे. तो प्रांतानुसार, गावानुसार, तुमच्या घरानुसार वेगवेगळ्या पद्धतीने केला जात असेल. पण आता डोहाळे जेवणाचे जे 9 प्रकार आहेत त्या प्रकारांकडे वळूया. पहिला प्रकार म्हणजे झोपाळ्यावरचं ओटी भरण. आता हा प्रकार सगळीकडेच केला जातो, सगळ्यांना हा प्रकार माहिती आहे.
झोपाळ्यावर गर्भिणीला बसवलं जातं, तिच्या आवडीच्या वस्तू तिच्या समोर ठेवल्या जातात आणि dohale jevan साजरं केलं जातं. हा प्रकार सगळीकडे होतो. सर्व प्राणीमात्रांवर सदैव कार्यरत असणारी अदृश्य शक्ती म्हणजे गुरुत्वाकर्षण होय. झोपाळ्यावरील ओटी भरणामुळे गर्भस्थ बालकास या अदृश्य शक्तीची कळत नकळत ओळख होते आणि हाच या झोपाळ्यावरच्या ओटी भरणाचा उद्देश आहे. आता दुसऱ्या प्रकारचं ओटी भरण बघूया. दुसऱ्या प्रकारचं ओटी भरण अर्थात दुसऱ्या प्रकारचं dohale jevan म्हणजे नावेतलं dohale jevan. गर्भिणीला नावेमध्ये बसवलं जातं. आता आपण प्रत्येक ठिकाणी डोहाळे जेवणात बघतो की ती खोटी नाव असते आणि त्या नावेमध्ये बसवून गर्भिणीचे फोटो काढले जातात. पण नावेतलं जे dohale jevan आहे किंवा नावेतलं जे ओटी भरण आहे त्यामध्ये खऱ्या खोऱ्या नावेमध्ये बसणं अपेक्षित आहे. तिथे होतं नावेतलं dohale jevan. मग ते तलावाकाठी असेल किंवा एखाद्या नदी किनारी असेल किंवा एखादा सुंदर जलाशय असेल जिथे नावेमध्ये तुम्ही सुरक्षितरित्या गर्भिणीला बसवू शकता, अशा ठिकाणी तुम्ही हे dohale jevan साजरं करू शकता. त्यानंतरचं एक ओटी भरण असतं किंवा जे dohale jevan असतं ते म्हणजे बागेतलं ओटी भरण. निसर्गाच्या सानिध्यामुळे गर्भिण आणि गर्भ आरोग्य संपन्न होण्यासाठी पूर्वीच्या काळी वनामध्ये आणि बागेमध्ये ओटीभरण केलं जायचं. निसर्गात गेल्यामुळे त्या गर्भिणीचं मन प्रसन्न होतं. त्याचबरोबर तिच्या मनात असलेले अनेक विचार, चिंता दूर निघून जातात. बागेतल्या फुलांकडे, पानांकडे बघून निसर्ग तर आपल्या सगळ्यांचाच जन्मदाता आहे आणि मग जन्मदात्याच्या कुशीतच हे dohale jevan होतं असं म्हणायला हरकत नाही. त्यानंतरचं जे ओटीभरण असतं ते कोवळ्या उन्हातलं ओटीभरण असतं. बालकाच्या आरोग्यासाठी सकाळी सकाळचं जे अगदी कोवळं ऊन असतं त्या कोवळ्या उन्हामध्ये सुद्धा हे ओटीभरण साजरं केलं जातं. त्यानंतरचं जे ओटीभरण आहे ते म्हणजे चांदण्या रात्रीतलं ओटीभरण. जेव्हा आकाश संपूर्ण चांदण्यांनी भरून जातं तेव्हा हे dohale jevan केलं जातं. चंद्रकिरणांपासून मिळणाऱ्या अमृतामुळे बालक दीर्घायुषी व्हावा हा त्यामागचा हेतू आहे. आता मग हे dohale jevan उन्हात झालं, चांदण्या रात्री झालं, पण काळोखात राहिलं की काळोखाच्या अंधाऱ्या रात्री सुद्धा हे ओटीभरण केलं जातं. याचा अर्थ असा की रात्रीच्या अंधाराविषयी बालकाच्या मनात भय निर्माण होऊ नये म्हणून हे dohale jevan केलं जातं. आता आणखीन एक गोष्ट आहे, आणखीन एक प्रकारचं dohale jevan आहे, ते म्हणजे हरणाच्या आखारीतील ओटीभरण. सुस्त आळस जाऊन बालक चपळ होण्यासाठी जिथे हरणांचा वावर असतो अशा ठिकाणी हे ओटीभरण केलं जातं. आता सध्याच्या काळामध्ये हरणांचा वावर असलेल्या ठिकाणी सगळ्यांनाच पोहोचणं शक्य नाहीये, म्हणून घोड्याच्या पागांमध्ये सुद्धा हे ओटीभरण केलं जातं.
त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं ओटी भरण म्हणजे मंदिरातलं ओटी भरण. बालकाच्या ठाई धार्मिक वृत्ती येण्यासाठी मंदिरामध्येही ओटी भरण केलं जातं. आता ओटी भरणाचा शेवटचा प्रकार आहे तो म्हणजे विद्वत गोष्टी ओटी भरण. म्हणजेच काय, तर बालकाला ज्ञानाची आवड निर्माण व्हावी, अभ्यासाची आवड निर्माण व्हावी यासाठी जिथे विद्वान मंडळींची चर्चासत्र होतात अशा ठिकाणी किंवा जिथे ज्ञानार्जन केलं जातं अशा ठिकाणी सुद्धा dohale jevan केलं जाऊ शकतं. तर मंडळी, हे होते ते 9 प्रकार. या ओटी भरणाचा, या डोहाळे जेवणाचा मुख्य उद्देश हा आहे की उत्कृष्ट प्रकारचे संस्कार त्या बाळावर व्हावे. त्याचबरोबर जी महिला गरोदर आहे तिच्या मनाला शांतता मिळावी, तिला आनंद मिळावा. त्याचबरोबर तिच्यामध्ये होत असणाऱ्या बदलांना तिने सकारात्मकतेने सामोरं जावं. त्यासाठी तिला ही भावना देणं आवश्यक असतं की संपूर्ण घर तुझ्या पाठीशी उभं आहे. या काळामध्ये म्हणूनच घरामध्ये भांडणं, वादविवाद, कटकटी चुकूनही करू नये. सगळ्यांनी मिळून येणाऱ्या बालकाच्या स्वागताची तयारी करावी. मंडळी, आता हल्लीच्या जगात हे 9 प्रकारचे डोहाळे जेवण करणं तर शक्य नसतं, पण यातले जेवढे 2-3 तरी तुम्हाला करता येतील तेवढे तुम्ही करू शकता. जेवढी तुमची हौस तेवढे डोहाळे जेवणाचे प्रकार. मग मंडळी, तुम्हाला डोहाळे जेवणाचे हे एवढे प्रकार माहीत होते का? का याहीपेक्षा आणखीन काही प्रकार आहेत जे तुमच्याकडे केले जातात? कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.